सुख, शांती आणि समाधानाचा मार्ग दाखवून सकल विश्वाला मानवता हा धर्म शिकवला. अठरा पकड जाती, बारा बलुतेदार या सर्वांना एकसंघ राहून फक्त मानवता जात जोपासायची शिकवली. त्या वैदिक सनातन धर्म संस्कृतीच्या भूमीत जगली जाते ती भारतभूमी. आपला देश का महान आहे? जगाच्या पाठीवर अनेक देश, अनेक धर्म, अनेक संप्रदाय, अनेक पंथ जन्माला आले, परंतु प्रत्येकजण मी आणि माझं कल्याण व्हावं याकरता भगवंताकडे प्रतिज्ञा करतो, प्रार्थना करतो. पण भारतात जन्माला आलेले साधू संत सांगतात, सर्वे भवंतु सुखिनः सर्वे संतु निरामय सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हे जग चांगल्या माणसांसाठी मंगल व्हावं हे सगळेच जण मागणी करतात, पण आमचे माऊली या ठिकाणी विश्वप्रार्थनेत सांगतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो आणि भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.